जय हिंद मित्रांनो, Exam Jagarवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रामध्ये सुद्धा आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित एम सी क्यूची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. चला तर आपण आजच्या सत्राला सुरुवात करूया. पहिला प्रश्न पहा, कोणता देश हा जगातील अव्वल तांदूळ उत्पादक देश बनला आहे? मित्रांनो, आता आपला भारत हा जगातील अव्वल तांदूळ उत्पादक देश बनलेला आहे. आतापर्यंत चीन हा देश यात पहिल्या क्रमांकावर होता, पण शेवटी आता भारताने चीनला मागे टाकत यात पहिला क्रमांक पटकावला आहे. बरं, ही जी माहिती आहे ही कोणी दिली? तर अमेरिकेच्या डिपार्टमेंट ऑफ ॲग्रिकल्चरच्या डिसेंबरच्या अहवालानुसार भारताचे तांदळाचे उत्पादन हे एकशे बावन्न दशलक्ष मेट्रिक टनापर्यंत पोहोचलं आहे, तर चीन यात एकशे शेहेचाळीस दशलक्ष मेट्रिक टनासह दुसऱ्या स्थानावर आहे. आणि एकूण जागतिक तांदूळ उत्पादनात भारताचा वाटा सांगायचा झाला तर भारताचा यात अठ्ठावीस टक्के इतका उच्च वाटा आहे. आणि मित्रांनो, दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये भारताने चार लाख पन्नास हजार आठशे चाळीस कोटी रुपयांच्या विक्रमी कृषी उत्पादनाची निर्यात केली व या कृषी उत्पादनाच्या निर्यातीत सुमारे चोवीस टक्के वाटा हा तांदळाचाच होता. आणि यातही भारताचा जो बासमती आहे तो जगात अत्यंत प्रसिद्ध आहे व भारत बासमती तांदूळ निर्यात करणारा जगातील अव्वल क्रमांकाचा देश आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भारत आणि पाकिस्तान या दोन्ही देशादरम्यान न्यूक्लिअर प्रतिष्ठानावर हल्ला न करण्याबाबतचा करार कोणत्या साली करण्यात आला? तर हा जो करार आहे हा करार भारत आणि पाकिस्तान यांनी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली केला होता. तारीख सांगायची झाली तर एकतीस डिसेंबर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी मध्ये हा करार करण्यात आला व हा करार कधीपासून लागू झाला तर सत्तावीस जानेवारी एकोणीसशे एक्क्याण्णव पासून हा करार लागू झालेला आहे. या करारानुसार दोन्ही देश एक जानेवारीला आपापल्या अणुप्रतिष्ठानाची यादी परस्परांना देतात व यामागचा उद्देश काय तर दोन्ही देशांना एकमेकाचे अणुतळ माहीत व्हावेत व एकमेकांच्या अणुतळावर हे दोन्ही देश हल्ला करणार नाहीत या उद्देशाने हा करार करण्यात आला होता. व पहिल्यांदा ही यादी एक जानेवारी एकोणीसशे ब्याण्णव रोजी शेअर करण्यात आली होती व तेव्हापासून दरवर्षी ही यादी एक जानेवारीला शेअर करण्यात येते. यंदा सुद्धा एक जानेवारीला ही यादी शेअर करण्यात आल्यामुळे हा करार सध्या चर्चेत आहे. एक्झाममध्ये बऱ्याच वेळा यावर प्रश्न विचारण्यात येतो, एवढी माहिती नोट करून घ्या. आणि आता हा प्रश्न पहा, पहिली वंदे भारत स्लीपर ट्रेन कोणत्या दोन स्थानकादरम्यान धावेल? तर पहिली वंदे भारत स्लीपर ट्रेन ही गुवाहाटी ते कोलकाता या दोन स्थानकादरम्यान धावणार आहे. अलीकडेच्या ट्रेनची यशस्वी चाचणी घेण्यात आली असून जानेवारी महिन्यात ही ट्रेन सुरू होण्याची अपेक्षा आहे. व या ट्रेनची गती किती? तर या ट्रेनची कमाल गती ही एकशे ऐंशी किलोमीटर प्रति तास इतकी आहे. या वर्षाच्या शेवटीपर्यंत अशा बारा वंदे भारत स्लीपर ट्रेन भारतात सुरू होतील व या ट्रेन एक हजार किलोमीटरपेक्षा जास्त अंतराच्या प्रवासासाठी डिझाईन करण्यात आल्या आहेत. यात एकूण सोळा कोच असतील, ज्यामध्ये अकरा थर्ड ए सी, चार सेकंड ए सी तर एक फर्स्ट ए सी कोच असेल व या ट्रेनमध्ये एकूण आठशे तेवीस प्रवासी प्रवास करू शकतात. व या ट्रेनबरोबरच सध्या बुलेट ट्रेनसुद्धा चर्चेत आली आहे. भारतातील पहिली बुलेट ट्रेन ही पंधरा ऑगस्ट दोन हजार सत्तावीस रोजी सुरू होण्याची शक्यता आहे व ही ट्रेन मुंबई ते अहमदाबाद या दोन स्थानकादरम्यान धावेल. पुढील प्रश्न पहा, कोणता देश हा युरोझोनमध्ये सामील होणारा एकवीसवा देश ठरला? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन म्हणजेच बल्गेरिया आता युरोझोनमध्ये सामील होणारा एकवीसवा देश ठरला आहे. मित्रांनो, युरोझोन म्हणजे काय? तर युरोपियन युनियनमधील ज्या देशांनी युरो हे चलन अधिकृतपणे स्वीकारलं आहे त्या देशांच्या समूहाला युरोझोन असं म्हणतात व आता बल्गेरिया या युरोझोनमध्ये सामील होणारा एकवीसवा देश ठरला आहे. बल्गेरिया युरोपियन युनियनचा दोन हजार सात साली सदस्य बनला होता व आता एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून बल्गेरियाने युरो हे चलन अधिकृतपणे स्वीकारलं आहे. याआधी बल्गेरियाचं चलन हे लेव हे होतं. एक फेब्रुवारी पासून लेव हे चलन पूर्णपणे बंद होणार असून बल्गेरियामध्ये युरो हेच अधिकृत चलन म्हणून वापरण्यात येणार आहे. बरं, या युरोझोनची स्थापना कधी झाली? तर एक जानेवारी एकोणीसशे नव्याण्णव रोजी युरो चलनाच्या अधिकृत परिचयानंतर अकरा देशामध्ये या युरोझोनची स्थापना झाली. येथे आपण युरोपियन युनियनविषयी थोडक्यात माहिती सुद्धा पाहून घेऊया. या युरोपियन युनियनची स्थापना सात फेब्रुवारी एकोणीसशे ब्याण्णव रोजी मास्ट्रिच करारावर स्वाक्षरी करून करण्यात आली. हा करार एक नोव्हेंबर एकोणीसशे त्र्याण्णव पासून अंमलात आला व तेव्हापासूनच युरोपियन युनियन सुद्धा अधिकृतपणे अस्तित्वात आलेला आहे. युरोपियन युनियनचे सध्या सत्तावीस देश सदस्य आहेत. त्यापैकी सहा देशांनी अजून युरो हे चलन स्वीकारलेलं नाही. ते सहा देश कोणते? तर स्वीडन, पोलँड, झेक प्रजासत्ताक, हंगेरी, रोमानिया आणि डेन्मार्क या सहा देशांनी अद्याप तरी युरो हे अधिकृत चलन म्हणून स्वीकारलेलं नाही. नेक्स्ट क्वेश्चन, नुकत्याच पार पडलेल्या वर्ल्ड ब्लिट्स बुद्धिबळ अजिंक्यपद स्पर्धेचं विजेतेपद कोणी पटकावले? तर या वर्ल्ड ब्लिट्स बुद्धिबळ अजिंक्यपद स्पर्धेचं विजेतेपद हे मॅग्नस कार्लसन यांनी पटकावलं आहे. मॅग्नस कार्लसन यांचं या स्पर्धेतील नववं विजेतेपद ठरलं आहे. मित्रांनो, याआधी मॅग्नस कार्लसन यांनी वर्ल्ड रॅपिड स्पर्धेचं सुद्धा विजेतेपद पटकावलं आहे व त्यांचं वर्ल्ड रॅपिड स्पर्धेचं हे सहावे विजेतेपद होतं आणि वर्ल्ड ब्लिट्स बुद्धिबळ स्पर्धेचं हे त्यांचं नववं विजेतेपद आहे. व या वर्ल्ड ब्लिट्स बुद्धिबळ स्पर्धेत आपल्या अर्जुन एरिगेसी यांनी कांस्य पदक पटकावलं आहे. त्यांनी याआधी वर्ल्ड रॅपिड स्पर्धेत सुद्धा कांस्य पदक पटकावलं होतं व आता या दोन्ही स्पर्धेत पदक जिंकणारे ते विश्वनाथन आनंद यांच्यानंतरचे दुसरेच भारतीय ठरले आहेत. बरं, या वर्ल्ड ब्लिट्स अँड रॅपिड स्पर्धेचं आयोजन कुठे करण्यात आलं? तर या स्पर्धेचं आयोजन कतारमधील दोहा या शहरात करण्यात आलं. आता हा प्रश्न पहा, आंतरराष्ट्रीय टी ट्वेंटीमध्ये सर्वाधिक विकेट घेणारी महिला गोलंदाज कोण ठरली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, म्हणजेच आपली भारतीय दीप्ती शर्मा ही आता आंतरराष्ट्रीय टी ट्वेंटीमध्ये सर्वाधिक विकेट घेणारी महिला गोलंदाज ठरली आहे. त्यांच्या नावावर आता एकूण एकशे बावन्न विकेट्स आहेत व एकशे बावन्न विकेटसह त्या आता आंतरराष्ट्रीय टी ट्वेंटीमध्ये सर्वाधिक विकेट घेणाऱ्या गोलंदाज ठरल्या आहेत. याआधी हा विक्रम कोणाच्या नावावर होता? तर ऑस्ट्रेलियाच्या मेगन शट यांच्या नावावर होता. त्यांनी एकशे तेवीस मॅचमध्ये एकशे एकावन्न विकेट्स घेतले आहेत. त्यांना मागे टाकत दीप्ती शर्मा यांनी हा विक्रम आपल्या नावावर केला. त्यांनी एकूण एकशे तेहतीस सामन्यात या एकशे बावन्न विकेट्स घेतल्या आहेत व त्यांनी एकशे बावन्नवावी विकेट कोणत्या देशाविरुद्ध खेळताना घेतली? तर त्यांनी ही एकशे बावन्नवावी विकेट श्रीलंकेविरुद्ध खेळताना घेतली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, भारताने कोणत्या देशाला मागे टाकत जगातील चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनण्याचा मान पटकावला? तर आता भारताने जपान या देशाला मागे टाकत जगातील चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनण्याचा मान पटकावला आहे. भारताच्या अर्थव्यवस्थेचा आकार हा चार पॉईंट अठरा ट्रिलियन डॉलर इतका झाला असून केंद्र सरकारच्या माहितीनुसार आता भारत जपानला मागे टाकत जगातील चौथी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनला आहे. यात पहिल्या क्रमांकावर कोण आहे? तर अमेरिका यात पहिल्या क्रमांकावर, दुसऱ्यावर चीन, तर तिसऱ्या क्रमांकावर जर्मनी हा देश आहे. आणि केंद्र सरकारच्या माहितीनुसार दोन हजार तीस पर्यंत भारत जर्मनीला सुद्धा मागे टाकून जगातील तिसऱ्या क्रमांकाची सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनेल. आता हा प्रश्न पहा, एकवीसव्या टाटा मुंबई मॅरेथॉनचे सदिच्छा दूत म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर आता या एकवीसव्या टाटा मुंबई मॅरेथॉनचे सदिच्छा दूत म्हणून आंद्रे डेग्रास यांची निवड करण्यात आली. आंद्रे डेग्रास हे सुद्धा एक धावपटू असून त्यांनी आपल्या कारकिर्दीत सात ऑलिम्पिक पदक पटकावले आहेत, ज्यात दोन सुवर्ण पदकाचा देखील समावेश आहे व आता ते या एकवीसव्या टाटा मुंबई मॅरेथॉनचे आंतरराष्ट्रीय सदिच्छा दूत असतील. ही स्पर्धा कधी आयोजित केली जाणार आहे? तर अठरा जानेवारीला ही टाटा मुंबई मॅरेथॉन आयोजित केली जाणार आहे. स्पोर्ट्सवर आधारित अजून एक प्रश्न पहा, अकराव्या भारत आंतरराष्ट्रीय युवा नौकानयन चॅम्पियनशिपचं आयोजन कोठे करण्यात आले? तर ही जी अकरावी आंतरराष्ट्रीय युवा नौकानयन चॅम्पियनशिप आहे याचं आयोजन चेन्नईमध्ये करण्यात येत आहे. चेन्नईमध्ये कुठे? तर चेन्नई बंदरावर ही स्पर्धा चार जानेवारीपासून सुरू होईल. तर ही स्पर्धा दहा जानेवारीपर्यंत चालणार आहे. ही भारतातील सर्वात जुनी नौकानयन स्पर्धा असून या स्पर्धेत तेरा देशामधील स्पर्धक भाग घेणार आहेत. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, महाराष्ट्रात दरवर्षी महिला शिक्षण दिन कधी साजरा केला जातो? तर महाराष्ट्रात दरवर्षी तीन जानेवारीला महिला शिक्षण दिन साजरा केला जातो व हा दिवस तीन जानेवारीलाच का साजरा केला जातो? तर मित्रांनो, तीन जानेवारी रोजी सावित्रीबाई फुले यांची जयंती असते. त्या भारतातील पहिल्या स्त्री शिक्षिका मानल्या जातात आणि त्यांनी दिलेल्या त्यांच्या स्त्री शिक्षणातील योगदानासाठी त्यांचा जन्मदिवस महिला शिक्षण दिन म्हणून साजरा केला जातो.
मित्रांनो, दोन जानेवारी रोजी नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं सुद्धा उद्घाटन करण्यात आलं. आपल्याला एक्झाममध्ये असं विचारलं जाऊ शकतं की या साहित्य संमेलनाचे औपचारिक उद्घाटन कोणाच्या हस्ते करण्यात आले, तर याचं उद्घाटन ज्येष्ठ लेखिका मृदुला गर्ग यांच्या हस्ते करण्यात आले. व या संमेलनाचे स्वागताध्यक्ष कोण आहेत, तर शिवेंद्र राजे भोसले हे या संमेलनाचे स्वागताध्यक्ष आहेत. व या संमेलनाचे अध्यक्ष कोण असं जर विचारलं तर विश्वास पाटील हे या संमेलनाचे अध्यक्ष आहेत, तर स्वागताध्यक्ष हे शिवेंद्र राजे भोसले आहेत. या आधीच्या सत्रात तुमच्यासाठीचा प्रश्न होता, कोणतं राज्य हे विशेष कृत्रिम बुद्धिमत्ता संशोधन संस्था स्थापन करणारे भारतातील पहिलं राज्य ठरलं? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, म्हणजेच गुजरात हे राज्य आता विशेष कृत्रिम बुद्धिमत्ता संशोधन संस्था स्थापन करणारं भारतातील पहिलं राज्य ठरलं आहे. गुजरातमध्ये अलीकडेच गिफ्ट सिटीत इंडियन आर्टिफिशियल इंटेलिजन्स रिसर्च ऑर्गनायझेशनची स्थापना करण्यात आली व यामुळे गुजरात हे भारतातील कृत्रिम बुद्धिमत्ता संशोधन संस्था स्थापन करणारं पहिलं राज्य ठरलेलं आहे. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, कोणता देश हा पारंपरिक टपाल सेवा बंद करणारा पहिला देश ठरला? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रात पुन्हा भेटूया. धन्यवाद.